संविधानाविषयी जातीवाद्यांनो, गु खायाय हो बोलणाऱ्यांनो, बघा हा व्हिडिओ.
अरे बदलणार की, संविधान पण बदलणार, कायदा पण बदलणार, दडपडून मारण्यात येणार भर चौकात. बाबासाहेबांबद्दल ते चुकीचे शब्द खूप.
जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. बाबासाहेबांच्या संविधानाशी बोलणार काय? आ? किती डंकेने बोलत होता, छाती काढून बोलत होता तो. गु खाया दिला नाही का चोप? दादा, चोप देण्याचं काम आमचं नाही आहे, संविधानाचं काम आहे. आणि माझं एकच म्हणणं आहे, आंबेडकरी दणका बसलेला आहे त्याला, अशी चूक डबल झाली नाही पाहिजे. हे माझ्या महाराष्ट्रातल्या, माझ्या जे कुठल्याही माझ्या धर्मातील, जातीतील, समाजातील लोकांना एकच सांगायचं आहे की संविधानाविषयी वाईट विटंबना करू नका, ट्रोल करू नका. संविधान हे आपल्यासाठी आहे, सुरक्षा आहे बरं. संविधान नसलं असतं ना तर आपल्याला जगण्याचा अधिकार नसता भेटला. आपल्याला बाबासाहेबांच्या संविधानानं राजा बनवण्याचा अधिकार भेटलेला आहे. आपण ठरवू शकतो का आपल्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण बनणार, प्रधानमंत्री कोण बनणार भारताचा. म्हणजे विचार करा, आपला राजा बनवलं बाबासाहेबांच्या संविधानानं. पहिले आपण नोकर होतो, तर बाबासाहेबांच्या संविधानानं समान अधिकार दिला आपल्याला. तर तुम्ही ह्या बाबासाहेबांच्या संविधानावर विटंबना करणार तर टोल तर बसणारच ना. का आम्हाला सवय आहे का रे बोलायची, मारायची? नाही रे दादा, नाही. माझं एकच म्हणणं आहे, समाजामध्ये गंदगी फैलून राहिले हे लोक, हरामखोर, जातीवादी, मनुवादी, अशा लोकांना ट्रोल देण्याचं काम आंबेडकरी चळवळीतील काही लोक करतात. समजलं का? ह्याच कारणामुळं ज्या लोकांनी त्याला मारलं, आता कोणी असं करणार नाही याची दक्षता घ्यायची. कारण कसं असतात दादा, का आपल्याला समाजामध्ये राहावं लागते, आपल्या भारतात राहावं लागते, आपल्या महाराष्ट्र राज्यात राहावं लागते. असे वाईट कमेंट, वाईट विटंबना करणं हे चुकीचं आहे, बरोबर नाही काय? त्या कारणामुळं माझं एकच म्हणणं आहे माझ्या महाराष्ट्रातील जनतेला की तुम्ही अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवू नका की जे करून आपल्या समाजातील लोकांना आपण वाईट, त्यांच्या दिमागात वाईट प्रसंग निर्माण होणार आणि ते लोक असेच तुमच्यासारखे व्हिडिओ बनवणार तर त्यांच्यावर कारवाई होणार. आता ह्या जो तुम्हाला मी व्हिडिओ दाखवला आहे की त्याच्यावर कारवाई झालेली आहे आणि त्याला जेलाच्या कोठडीत त्याला नेलेलं आहे. म्हणून सांगतो दादा, वाईट विटंबना करू नका, संविधानाविषयी वाईट वक्तव्य करू नका. कारण संविधानानं आपल्याला जगण्याचा अधिकार दिला आहे, तर आपणच त्याच्या व्यतिरिक्तच आपण भ्रष्टाचार करू आणि समाजातील काही लोकांना आपण संविधानाबद्दल वाईट प्रशंसाच करू तर आपल्याला टोला तर भेटणारच आहे आणि आपल्याला जेल पण होणार. कळलं? तुम्ही अनिल मिश्रासारखे बोलत असाल, अनिल मिश्रावानी बोलत असाल, तो संविधानाला काहीच बोलत नाही. तो फक्त बाबासाहेबाला बोलतो. त्याला संविधानाशी काहीच घेणं देणं नाही अनिल मिश्राला. त्याचं एकच म्हणणं आहे, आरक्षण खतम करा, ॲट्रॉसिटी खतम करा आणि बाबासाहेबाचं अस्तित्व खतम करा. त्या कारणामुळं तो त्याचा दहाही बाप आले असन, जन्माला येईन, दहाही जन्म घेईन तो गु खाऊन, तरी तो काही करू शकत नाही. पॅरिसमधल्या एका मुख्यालयामध्ये बाबासाहेबाचा पुतळा लागला 26 नोव्हेंबरला, कळलं का? संविधान दिवशी. मग विचार करायजोगती गोष्ट आहे की कोणीही बाबासाहेबाचं अस्तित्व मिटवू शकत नाही आणि संविधानाला कोणी दोष देऊ शकत नाही. आणि हा भामटा तोंडाचा संविधानाला दोष देत होता, संविधानाविषयी वाईट बोलत होता, विटंबना करत होता. त्या कारणामुळे याला टोला भेटलाच, याला टोला भेटणारच. आणि महाराष्ट्रात कोणीही संविधानाविषयी वाईट बोलणार, त्याला टोला भेटणार. त्याला त्यांनी दिला तर मी पण देईन टोला असाच, कळलं काय? कारण बाबासाहेबाचा टोला, आंबेडकरी चळवळीचा टोला असाच बसतो. माझं एकच म्हणणं आहे, समाजातील काही लोकांना किडे असतात, काही लोक किडे असतात की संविधानाविरोधी असतात, जसे अनिल मिश्रासारखे. त्यासाठी अनिल मिश्रा बोलू शकतो. अबे, अनिल मिश्रा हा कायद्यानं बोलून राहिला, लक्षात ठेवजो. अनिल मिश्रा हा हरामखोर आहे. बोलताना तो बोलतो ना, तो त्याला कायद्याने बोलून राहिला, म्हणजे संविधानाने त्याला हक्क दिलाय बोलण्याचा म्हणून बोलून राहिला तो. संविधानाला काही बोललं ना त्यानं तर त्याच्या ढुंगण्या, संविधानाला काही बोलला ना तो, त्याच्या ढुंगणाची चड्डी सोडून ढुंगणावर असे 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 देणार, त्याचे गदार त्याची मिरवणूक निघणार. काय सांगतो तुला. आणि महाराष्ट्रात तो आला ना तर ॲट्रॉसिटी मी आता त्याच्यावर अजून लावणार. फक्त तो बाबासाहेबावर आणि बाबासाहेबाच्या समाजावर आणि संविधानावर वाईट वक्तव्य करू देत, त्याच्यावर ॲट्रॉसिटी बीच लावतो. प्रश्न हा पडून राहिला का वादविवाद करू नका, वादविवाद करू नका आणि शांतता भंग करू नका. कारण बाबासाहेबाच्या संविधानानं आपल्याला जगण्याचा अधिकार दिलेला आहे, माणसं म्हणून, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेला आहे, आपला राजा बनवलेला आहे. पहिले नोकर होता आपण, जेव्हा बाबासाहेबाचं संविधान आलं तर आपण राजा झालो का, आपण प्रधानमंत्री निवडू शकतो, तर आपण मुख्यमंत्री निवडू शकतो, हे लक्षात ठेव. एवढा मतदानाचा अधिकार दिला आहे आपल्याला सर्वसामान्य जनतेला. पहिले सर्वसामान्य जनतेला मतदानाचा अधिकार नव्हता. ज्याच्यापाशी जास्त पैसा असेल तोच मतदान करू शकत होता. बाबासाहेबांनी अट मांडली का असं कसं होणार? तुम्हाला माहीत आहे की बस तिच्यासाठी बाबासाहेबाचं संविधान वाचा लागन, बाबासाहेबाचे विचार वाचा लागन, बाबासाहेबाचे आचार वाचा लागन, तेव्हा तुम्हाला कळणार सगळ्या गोष्टी. तशा कळणार का नाही कळणार ना? त्या कारणामुळे माझं एकच म्हणणं आहे की समाजामध्ये असा वाईट प्रसंग वाईट निर्माण करू नका, का संविधानाविषयी वाईट बोलू नका. समजलं का? तुम्ही संविधानाविषयी वाईट बोलणार तसा भीमटोला भेटणारच म्हणजे भेटणार. कळलं का? जय भीम, नमो बुद्धाय. खरं बोलत असेल तर कमेंट करून सांगा. जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान, जय किसान. यूट्यूबवर बघत असाल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो आणि कमेंट करून सांगा कुठून बोलता, काय बोलता आणि खरं बोलतो की काय. जय भीम, नमो बुद्धाय.